महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या 60व्या वर्धापन दिनानिमित्त नाशिक येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री छगन भुजबळ यांच्या सुरक्षित वावर ठेवण्याचे आवाहन करत सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
जय महाराष्ट्र. आज संयुक्त महाराष्ट्र दिन. या दिवशी 1960ला मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली. 106 हुतात्म्याचं बलिदान करून. 1 मे हा कामगार दिनसुद्धा आहे.
या दोन्ही दिनाच्या मी आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. परंतु आज आपण एकत्र येऊन जल्लोषामध्ये हा दिन साजरा करू शकत नाही. आज सकाळीसुद्धा नाशिक जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये सोशल डिस्टन्सिंग ठेवून कलेक्टर, कमिशनर, पोलीस ऑफिसर्स आणि आम्ही झेंडावंदन पार पाडलं. पण दरवर्षीप्रमाणे संयुक्त महाराष्ट्रातल्या लढाईतील काही स्वातंत्र्यवीर असतात, स्वातंत्र्य सैनिक आहेत, यांना भेटणं, कार्यक्रम करणं मोठा कार्यक्रम असतो, आपण करू शकलो नाही. याचं कारण एक मोठी लढाई आपण लढतो आहोत, ती लढाई आहे करोनाची. करोनाची लढाई जर जिंकायची असेल तर करोना आपल्यापर्यंत पोहोचू न देणं हाच त्याला एकमेव मार्ग आहे. थोडंसं लॉकडाऊन सैल केलं गेलं आहे, पण याचा अर्थ करोना आटोक्यात आलेला नाही, करोना वाढतो आहे. त्यामुळे गरज असल्याशिवाय बाहेर पडूच नये. बाहेर करोनाचा राक्षस आहे, कुणी याला सहजगत्या घेऊ नका. आवश्यक असल्याशिवाय अजिबात बाहेर पडू नका. अनेक लढाया महाराष्ट्राने जिंकलेल्या आहेत. करोनाची लढाईसुद्धा महाराष्ट्राने हा देश जिंकल्याशिवाय राहणार. महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या मी पुन्हा एकदा आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
यावेळी विभागीय आयुक्त राजाराम माने, जिल्हाधिकारी सूरज मांढरे, पोलीस महानिरीक्षक छेरिंग दोर्जे, पोलीस आयुक्त विश्वास नांगरे पाटील, महापालिका आयुक्त राधाकृष्ण कमे, पोलीस अधीक्षक डॉक्टर आरती सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड, अप्पर जिल्हाधिकारी निलेश सागर, निवासी उपजिल्हाधिकारी भागवत डोईफोडे, उपजिल्हाधिकारी अरविंद अंतुर्लीकर, तहसीलदार पंकज पवार, रचना पवार उपस्थित होते. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सोशल डिस्टन्सिंगचे पालन करून ध्वजारोहण कार्यक्रम अत्यंत साधेपणाने साजरा करण्यात आला. तसेच रांगोळीच्या माध्यमातून कोरोनाला हरवण्याचा संदेश देण्यात आला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.